नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव भदंत नागसेन बोधी थेरो, उदगीर. विश्वशांती बुद्ध विहार येथे वरील स्तूपाला पाझरा फुटलेला होता, पाणी असं वलं निर्माण झालेलं होतं. तर भाऊंना लगेच मी फोन करून सांगितलं, भाऊ अशाला असं होत आहे. लगेच भाऊने वॉटरप्रूफ करायला सांगितले आणि ते वॉटरप्रूफचं काम लगेच सुरुवात झाली. ते चांगल्या दर्जाचं केमिकल वॉटरप्रूफ ते लावत आहेत, कुठलं असं डांबर फिंबर नाही. सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे की सोशल मीडियावर काही अफवा पसरू नका. एक आपल्या विहाराचं काम चांगल्या दर्जाचं आपल्याला करून घ्यायचं आहे. म्हणजे पन्नास वर्षे बुद्धविहाराला काही होणी, कुठं असं पाणी किती जरी मोठं आलं तर त्याच्यातून पाणी पाझरू नये, यासाठी एक चांगलं दर्जाचं काम करून घेत आहोत. आमदार साहेबांनी लगेच ते कामाला सुरुवात करण्यासाठी गुत्तेदारांना सांगितले आणि काम सुरू झालेलं आहे. तर हे कामाला चांगलं दर्जाचं काम करून तिथं बसून आपण करून घेत आहोत आणि काम मध्ये कुठल्याही क्वालिटीमध्ये असं हलकी क्वालिटी नाही, चांगल्या दर्जाची क्वालिटी आहे आणि हे सगळ्यांचं काम आहे ह्या वास्तूला जपण्याचं. आपण सर्वांनी येऊन इथं काय कमी आहे काय नाही ते आपण सर्वांनी विचारलं पाहिजे. एक विहाराच्या कामाला चांगलाचा सहकार्य पाहिजे. आपण सर्वांचं मंगल हो. नमो बुद्धाय, जय भीम.